आजकाल गुडघेदुखीचा त्रास अत्यंत कॉमन झाला आहे. आमच्याकडे जीवन ऊर्जा चिकित्सालयामध्ये तरुणांपासून ते वय झालेल्यांपर्यंत सर्व वयोगटातल्या शेकडो व्यक्ती दररोज गुडघेदुखीची समस्या घेऊन येत असतात. त्यामुळे गुडघे का दुखतात, त्याचे मुख्य कारणे काय आहे, त्याचं इन्व्हेस्टिगेशन कसं होतं, ट्रीटमेंट काय असते, हे आज आपण बारकाईने समजून घेऊयात. नमस्कार, जीवन ऊर्जा चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. दृढ अस्थय शरीर भारस्य समर्थन कुवंती, म्हणजेच मजबूत हाडांच्या आधारावरच आपल्या संपूर्ण शरीराचा भार आणि हालचाल अवलंबून असते. आयुर्वेदातील हा श्लोक आपल्याला शरीरामध्ये असलेल्या हाडाचं महत्त्व सूचित करतो. आपल्या शरीराचं स्ट्रक्चर हे अत्यंत मजबूत अशा दोनशे सहा हाडांच्या आधारावर उभं असतं. ही हाडे प्रामुख्याने कोलेजिन नावाच्या प्रोटीनपासून व कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम या खनिज तत्वांपासून बनलेली असतात. या हाडांवर स्नायूंचं मजबूत आवरण असतं. हे स्नायू मुख्यत्वे प्रोटीनपासून बनलेले असतात आणि सर्व हाडांचा आणि स्नायूंचा भार आपले गुडघे सांभाळत असतात. आपलं जेवढं वजन असतं त्याच्या चार पट जास्त वजन गुडघ्याच्या हाडावर पडत असतं. त्यामुळे जर तुमचं वजन पंच्याहत्तर किलो असेल तर गुडघ्याच्या हाडांसाठी हेच वजन चौपट म्हणजे तीनशे किलो असतं. त्यामुळे इतर हाडांच्या तुलनेमध्ये गुडघे जास्त लवकर डॅमेज होतात. आता आपण गुडघ्याचे आजार कसे होतात हे बारकाईने समजून घेऊयात. गुडघ्याचा सर्वात कॉमन आजार म्हणजे नी ऑस्टिओआर्थरायटिस, म्हणजेच गुडघ्याच्या हाडाचा संधिवात. हा प्रॉब्लेम वाढत्या वयामध्ये बहुतांश जणांना होत असतो. या आजारामध्ये गुडघ्याच्या सांध्यांवर जी गादी असते ती घासून घासून खराब होते आणि ही झीज झाल्यामुळे गुडघ्यात सूज येणे, गुडघा दुखणे, चालताना त्रास होणे, जिने चढउतार करताना वेदना होणे असे त्रास होतात. आपण आपल्या नातेवाईकांना, काका, मावशी, आत्या, आजोबा इत्यादींना बघतो की चालताना त्यांचा गुडघा दुखतो, गुडघ्याला कळा लागतात. या आजाराचे मुख्य कारण म्हणजे आपली बदललेली जीवनशैली. या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला व्यायाम करायला वेळ नसतो. व्यायाम न केल्यामुळे गुडघ्याला आधार देणारे क्वाड्रिसेप्स आणि हॅमस्ट्रिंग हे दोन मुख्य स्नायू आणि गुडघ्याला पकडून ठेवणारे चार मुख्य लिगामेंट्स कमकुवत होतात व स्नायू आणि लिगामेंट्स कमकुवत झाल्यामुळे चालणं, फिरणं, खाली बसणं, जिने चढणं वगैरे वगैरे जी जी काही हालचाल आपण करत असतो तिचा सर्व भार गुडघ्याच्या हाडांवर पडून गुडघ्याच्या हाडांना सतत मायक्रो इंजुरी होत जाते आणि त्यामुळे हाडांवर असलेला मऊ आवरण हे घासून घासून निघून जायला लागतं. त्याचबरोबर दैनंदिन क्रियांमध्ये आपल्याकडून अशा भरपूर काही क्रिया होतात की ज्यामुळे कळत नकळत गुडघ्याच्या हाडांवर ताण पडतो. कधी गुडघा मुरगळतो, कधी लचकतो, कधी गुडघा कशाला तरी धडकतो, तर कधी आपला पाय घसरतो. पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि मग शेवटी हे प्रॉब्लेम साचून साचून उतार वयामध्ये गुडघ्याचे लिगामेंट्स कमकुवत व्हायला लागतात. त्यामुळे गुडघ्याचा कोणताही त्रास झाला तरी आपल्याला गुडघ्याबरोबरच गुडघ्याचे लिगामेंट्स आणि स्नायू यांच्यावर पण उपचार करायचे असतात. जर स्नायू आणि लिगामेंट्स मजबूत असतील तर अनेक पेशंट साध्या सोप्या उपायाने पण गुडघेदुखीतून बरे होऊ शकतात.
आता आपण गुडघ्याचे स्नायू आणि लिगामेंट्स मजबूत ठेवण्यासाठी गुडघ्याला कशा पद्धतीने मसाज करायची असते हे बारकाईने समजून घेऊयात. गुडघ्याच्या लिगामेंट्सची मसाज करण्याच्या आधी आपण गुडघ्याची रचना समजून घेऊ. आपल्यासमोर गुडघ्याचं छोटं मॉडेल आहे, याच्यावरून गुडघ्याची अंतर्गत रचना आपल्या लक्षात येईल. गुडघ्याला जोडणाऱ्या वरच्या मांडीच्या हाडाला फिमर म्हणतात, खालच्या पोटरीच्या हाडाला टिबिया म्हणतात आणि या दोन हाडांच्या मधोमध आपल्या गुडघ्याची वाटी असते, तिला पटेला म्हणतात. आता या गुडघ्याच्या वाटीची मसाज कशी करायची आपण समजून घेऊ. जर गुडघ्याच्या वाटीमध्ये वेदना होत असतील तर आपल्याला वाटीवर सर्क्युलर बोटे फिरवायचे असतात. पुन्हा वाटीच्या साईडने क्रॉसमध्ये हलकंसं प्रेशर देत मसाज करायची असते. तीन मिनिटासाठी आपल्याला या ठिकाणी मसाज करायची आहे. त्याच्यानंतर या वाटीवरून एक लिगामेंट्स आलेले असतात ज्यांनी पोटरीच्या आणि मांडीच्या दोन्ही हाडांना जोडलेलं असतं. इथपासून इथपर्यंत हे लिगामेंट्स गेलेले असतात. जर पायाच्या एवढ्या भागामध्ये वेदना होत असतील तर आपल्याला हलक्या हाताने हळूहळू प्रेस करत वरच्या बाजूला जायचे असते. साधारणपणे आठ ते दहा वेळा आपल्याला प्रेस करत वरती जायचे असते. पुन्हा त्या ठिकाणी हात फिरवून मसाज करायचे असते. तीन मिनिटासाठी ही मसाज करा. त्यानंतर गुडघ्याच्या साईडने एका बाजूने लिगामेंट जात असतात, इथपासून ते इथपर्यंत. याने दोन्ही हाडांना एकत्र बांधून ठेवलेलं असतं. या लिगामेंट्समध्ये जर वेदना होत असतील तर आपल्याला लिगामेंट्सची व्यवस्थित मसाज करून त्याच्यातील टेन्शन रिलीज करायचं असतं. हलक्या हाताने दाबत दोन मिनिटांसाठी मसाज करायची असते. त्यानंतर गुडघ्याच्या दुसऱ्या बाजूने लिगामेंट जात असतात, त्यांची मसाज करायची कशी करायची असते आपण पाहूयात. आधीच्या पद्धतीनेच हळूहळू दाबत आपल्याला वरती जायचे आहे. त्यानंतर दोन मिनिट त्या ठिकाणी मसाज करायची आहे. त्यानंतर गुडघ्याच्या खालच्या हाडाला फिब्युला नावाचं हाड चिटकलेलं असतं, याला नडगीचं हाड आपण म्हणतो. हे हाड गुडघ्याच्या खालच्या हाडाला सपोर्ट देत असतं. त्यासाठी आपल्याला संपूर्ण लिगामेंट प्रेस करून हळूहळू गोलाकार बोटे फिरवत व नंतर दोन बोटे वरती नेत नेत दोन मिनिटांसाठी मसाज करायची असते. अनेक व्यक्तींना गुडघ्याच्या मागच्या बाजूला वेदना होत असतात. गुडघ्याच्या मागच्या भागातून लिगामेंट्स निघून पुढच्या भागापर्यंत आलेले असतात. अशा वेळेस माणसाच्या गुडघ्याच्या मागे दुखते, त्यावेळेस माणसाचा गुडघा थोडासा उचलून आतमध्ये प्रेस करत करत वरच्या बाजूला जायचे असते. प्रेस करताना थोडी ताकद लावून दोन मिनिटांसाठी व्यवस्थित मसाज करायची असते. आणि सर्वात शेवटी आपल्याला गुडघ्याच्या गादीला मसाज करायची असते. इथे निळ्या रंगात तुम्ही गादी बघितली आहे. गुडघ्याची गादी सर्व शरीराचा भार उचलते, यासाठी आपल्याला गुडघा हलकासा उचलून गुडघ्याच्या वाटीच्या खालच्या साईडला मधोमध प्रेस करत आपली बोटे गुडघ्याच्या मागच्या दिशेपासून वाटीच्या खालच्या दिशेपर्यंत मधोमध न्यायची असतात. रोज दहा पंधरा मिनिटांसाठी मसाज करा. तुमचे लिगामेंट्स आणि स्नायू पुन्हा बळकट होतील आणि गुडघ्याच्या हाडांवरचा ताण कमी होऊन गुडघे दुखायचे थांबतील. त्यानंतर अनेक व्यक्तींना गुडघ्याला सूज येण्याचा त्रास होत असतो. गुडघ्याच्या हाडाच्या वरचं कोटिंग झिजल्यामुळे शरीर त्याच्यावर उपाय म्हणून एक रिएक्शनरी फ्लुइड तयार करत असते.
त्यामुळे त्या फ्लुइडमुळे गुडघ्यात पाणी साचून गुडघ्याला सूज येते आणि गुडघा दुखायला लागतो. आयुर्वेदामध्ये याच्यासाठी रक्तमोक्षण हा रामबाण उपाय सांगितला आहे. आपल्या जवळच्या ऑथेंटिक आयुर्वेदिक क्लिनिकमध्ये जाऊन हिरडोली या प्रजातीच्या औषधी जळू गुडघ्याला लावल्यास त्या गुडघ्यातील दूषित पाणी नष्ट करतातच, पण या जळूमधील असलेल्या लाळेमध्ये असलेल्या औषधी गुणधर्मांमुळे खूप लवकर गुडघ्याची सूज आणि वेदनासुद्धा थांबते. जीवन ऊर्जा चिकित्सालयामध्ये आम्ही सामाजिक जाणीवेतून हाडांच्या वेदनेने ग्रस्त अनेक गरजू व्यक्तींवर विनामूल्य उपचार करतो. जर तुम्ही या व्हिडिओला लाईक करून व्हिडिओच्या खाली कमेंट लिहिली तर आम्हाला हे काम करायला आणखी सपोर्ट मिळेल. लक्षात ठेवा, तुम्ही माणुसकीने केलेली एक लाईक आणि एक कमेंट एखाद्या गरजू व्यक्तीला निरोगी बनवू शकते. नक्की कमेंट लिहा. त्यानंतर अनेक व्यक्तींचा गुडघा असा तर दुखत नाही, पण ती व्यक्ती दहा मिनिटांपेक्षा जास्त चालली तर त्यांचा गुडघा दुखायला लागतो, चालताना थकवा जाणवतो आणि त्यांना मग कुठेतरी बसावं लागतं. याचं कारण म्हणजे वातदोषामुळे त्यांच्या गुडघ्यातील वंगण कमी झालेलं असतं व त्यामुळे गुडघ्याच्या हाडांचं एकमेकांवर घर्षण होऊन तिथल्या नर्व्स डॅमेज होतात आणि आपल्याला वेदना चालू होतात. अशा वेळेस आयुर्वेदामध्ये गुडघ्यातील वंगण पुन्हा तयार करण्यासाठी जानुबस्ती किंवा आयुर्वेदिक तेलांचे सतत मॉलिश, शरीरातील वातदोष कमी करण्यासाठी बस्ती म्हणजेच औषधी तेलाच्या एनिमाचा उपाय सांगितला आहे. त्यानंतर गुडघ्याच्या त्रासाची शेवटची स्टेप म्हणजे गुडघ्यामध्ये व्यंग तयार होणे. आपण आपल्या आजूबाजूला अनेक व्यक्तींना बघत असतो की जे थोडे वाकडे चालतात किंवा चालताना त्यांच्या पायाला बाक येतो. हे लक्षण त्यावेळेस दिसायला लागतं ज्या वेळेस गुडघ्याची गादी आणि खालचं हाड झिजलेलं असतं आणि तुमच्या गुडघ्याचा त्रास ॲडव्हान्स स्टेजमध्ये गेलेला असतो. त्यासाठी आपल्याला बस्ती, जानुबस्ती, रक्तमोक्षण, गुडघ्याच्या लिगामेंटची मसाज, त्याचबरोबर गुडघ्याचं ब्लड सर्क्युलेशन वाढवण्यासाठी काही साधे सोपे व्यायाम करणं गरजेचं असतं. आता आपण काही महत्त्वाचे व्यायाम बघूयात ज्यामुळे तुमच्या गुडघ्याचे स्नायू पुन्हा बळकट आणि मजबूत होतील. व्यायाम करताना आपल्याला पाठ सरळ ठेवायची आहे, पाय स्ट्रेच करून तीस सेकंदांसाठी गुडघ्याला टॅप करायचं आहे. याच्यामुळे गुडघ्याचं ब्लड सर्क्युलेशन नीट होतं आणि गुडघा हलका होतो व गुडघ्याचा हा भाग मोकळा होतो. आता दुसऱ्या प्रॅक्टिससाठी आपल्याला दोन पायांमध्ये अंतर ठेवायचं आहे. त्यानंतर पायाचे तळवे एकदा आतमध्ये स्ट्रेच करायचे आहेत, एकदा बाहेर स्ट्रेच करायचे आहेत. आत स्ट्रेच, बाहेर स्ट्रेच, आत स्ट्रेच, बाहेर स्ट्रेच असं वीस वेळा करायचं आहे. याने आपल्या मांडीच्या बाहेरून गुडघ्यापर्यंत जाणारा स्नायू बळकट होतो. आता तिसरा व्यायाम करण्यासाठी आपल्याला एक जाड उशी घ्यायची आहे. ती उशी आपल्या गुडघ्याखाली ठेवून पाठ सरळ ठेवायची आहे आणि मागे हाताचा आधार घ्यायचा आहे व एकदा पाय पूर्णपणे पुढे स्ट्रेच करायचे व एकदा पूर्णपणे मागे स्ट्रेच करायचे. पुढे स्ट्रेच, मागे स्ट्रेच, पुढे स्ट्रेच, मागे स्ट्रेच असं वीस वेळा करायचं आहे. या व्यायामाने आपल्या गुडघ्यापासून नडगीच्या हाडापर्यंत जाणारे लिगामेंट्स लवचिक आणि बळकट होतात. त्याच्यानंतर उशी गुडघे खालून काढून टाकायची आहे. चौथा व्यायाम करण्यासाठी आपल्याला पाठीवर सरळ झोपायचं आहे.
एक पाय सरळ ठेवून दुसरा पाय पोटाचा जेवढा जास्त जवळ घेता येईल तेवढा जास्त जवळ ओढून घ्यायचा आहे. या व्यायामामुळे आपल्या मांडीच्या आतल्या भागातून गुडघ्यापर्यंत जाणारा बायसेप फेमोरिस हा स्नायू बळकट होतो. दुसऱ्या पायावरही समान क्रिया करायची आहे. हा स्नायू बळकट करण्यासाठी कमीत कमी दहा वेळा तरी प्रत्येक पायाचे रिपिटेशन आपल्याला करायचं आहे. त्यानंतर पाचवा व्यायाम आपल्याला करायचा आहे. या पाचव्या व्यायामासाठी एक पाय पोटाजवळ घेऊन तो पाय आपल्याला दुसऱ्या साईडला न्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला एका कुशीवर व्हायचे आहे, पण खालचा पाय सरळच ठेवायचा आहे. या व्यायामामुळे आपला हॅमस्ट्रिंग मसल्स व गुडघ्याच्या लिगामेंट्स मजबूत होतात आणि त्यांच्यातलं टेन्शन रिलीज होतं. कमीत कमी दहा वेळ तरी आपल्याला प्रत्येक पायाचे रिपिटेशन करायचे आहे. जर तुम्हाला या व्हिडिओमधून काही नवीन समजलं असेल तर आपल्या जवळच्या व्यक्तींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि पुढचे व्हिडिओ मिळवण्यासाठी व्हिडिओच्या खालील सबस्क्राईब आणि लाईकचे बटन दाबा. मित्रांनो, तुम्हाला आरोग्यासंबंधित कोणती गंभीर समस्या असेल किंवा स्नायूंचे, हाडांचे गंभीर त्रास असतील तर या उपायांबरोबरच जीवन ऊर्जा चिकित्सालयाच्या जवळच्या शाखेला नक्की भेट द्या. जीवन ऊर्जा चिकित्सालयाच्या शरीरातील अस्थिरोगांसाठी बनलेल्या विशेष त्रिवेणी उपचारांमुळे साल दोन हजार नऊ पासून जवळपास तीस हजारांपेक्षा जास्त रुग्णांवर यशस्वी उपचार झाले आहेत. इथल्या तज्ज्ञ अस्थिवैद्यांच्या मार्गदर्शनाखाली नैसर्गिक आयुर्वेदिक पद्धतीने कोणताही आजार मुळापासून बरा करा आणि नव्या जीवन ऊर्जेचा अनुभव घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला फोन नंबर मिळून जातील. मी आहे तुमचा आरोग्य मित्र सुजित साळुंके. धन्यवाद.